हां, काय झालं बाबांना?
पाय सटकला, गॅप वाढला ह्यातून.
गॅप वाढलाय का कमरेमध्ये?
हम्म.
कृष्णानगर असं.
एका इंचाचा फरक आहे.
दोन पायामध्ये ना?
हा, बघा ना, ही उजवा पाय बघा तुम्ही.
हा हा, एक मग जास्त लांब एक.
हा, थांबा हो, थांबा, मला जागा बस पाहिजे नाही.
ते तसं करायला लागलं. ते श्वासच नाही, श्वासच नाही.
नाही श्वासाचं पण तसं ठेवून कसं जमान येते, ते केलंच पाहिजे ना आपण. बसलं बघा हो.
बरं सर.
अरे वा, दोन्ही पायात मग अशी अंतर कमी जास्त होतं, आता बरोबर अंतर आलं.
बघतात.
मान कडे बसून
हा,
बघा कसं काय या बाया सांध्यात हल्लं होतं ते इथं.
असं होईल.
कसं काय?
तुम्ही सांगा आजोबा, तुम्हाला काय झालंय, काय काय दुखतंय काय नाही?
आता सांगितली बाजू
हो.
मंडळीची बाजू दुखती
आहे ना?
आणि आता काय थोडीफार फरक
पडलं की.
तसलं आम्हाला पाहिजे नाही तर तुम्ही जाता, मी चोळतो.
<laughs>
आता तुमच्या इथं दोस्त आहे का इथं?
हो,
गॅप आहे का?
हा, काय येत आहे.
चालेल, ये पडलं आता कुठं.
कवा तर बिहुना कुतलेला आहे तुम्ही. हा, थांबव, म्हणजे तुम्हाला कळू दे की मन बरं येतं.
हं. हं.
हो,
हम्म, हम्म.
हे का बसला का?
हो.
मोठा नीट बसा.
हां,
दुखतं का हे?
नाही, ते नाही दुखत.
बघा
हां
हे काय वाचतंय मग.
हां,
ताण कमी घ्यायचा आणि टेन्शन खाताय मोकळंच खायचं तरी. गॅस पकडताय का? पोट गॅस पकडताय का?
नाही.
मग शिरा कसं काही जाऊन जात्यात? म्हणजे तुमच्या तुम्हालाच काही कळा नाही मला वाटतंय. सोडा खाली पाहिजे.
कोणतं गाव आजोबा तुमचं?
एक.
विटचेच आहे.
बघा आता मग यायलाय पायात.
हो, आल्या.
खरं खरं बोलायचं असतं.
हा हा हा, यो आलेले आले. हा हा हा.
तुम्हाला डॉक्टर काय सांगणार नाही नीट काय होतंय ते. होय, हे शिरा आहेत ना तुमच्या घेतले असतात.
हो.
तेल कोणतं आहे?
सरसो त्याला.
सरसो मोहरी.
हा.
अयो अयो, बस बस.
थोडं श्वासा राहो.
आता श्वासा श्वासाला असेल.
घरी हाताने ह्या काय शिर चोळायचं हो काही.
बरं.
हा काही.
चोळतो.
हे दाबल्या इकडं जांगाड वड बसते का बघा हो का.
हो, अयो, बस आहे.
हम्म.
काय दुखत होतं तुमचं?
हां, हे ही मनका बाजू, एक बाजू.
मनका? एक बाजू दुखत होती का?
उजवी उजवी बाजू.
होय.
हां.
कधी पहिल्यांदाच आलाय का दुसरी वेळ?
पहिल्यांदा झालं.
पहिल्यांदाच आलाय का?
हां.
आता चोळ्यावर कसं काय वाटतंय?
आता कमी आले ना.
हां, कमी आलं ना?
कमी आले ना. हां.
बरं बरं. आणखी काय?
दुसरं काय नाही, हीच बाजू दुखते.
कसं आहे ना?
हां.
कमी आले आता ते.
हां, आले कमी.
आणि ते पायाचं खालचं
कोणचं? खालचं कोणचं पाय?
मुंगे काय येत होते ना पायाला?
मग हे तर हे दाबलं येत होते.
हां हां हां.
असं.
कुठून विटीवरून आला तुम्ही?
हां.